बाबा तुमच्यासाठी ना हे बाई झाडाचं खोड आहे, ते पण झाडाचं खोड आहे. हा पेपर मी तुमच्यासमोर उचलतोय. तुम्हाला व्हिडिओ सर, तुम्हाला व्हिडिओ घ्यायचा असेल तुम्ही पहिले तुम्ही करून व्हिडिओ घेऊ शकता.
या सर इकडून घ्या, व्हिडिओज घ्या डायरेक्ट इकडनं.
तुम्हाला घ्यायचं असेल घेऊ- घ्यायचं घेऊ शकता.
हां
म्हणजे असं काही नाही की जास्त पाणी आहे बुवा, असं काही आहे. तुम्ही म्हणशाल त्या सरीमध्ये नाही येतो मी.
नाही नाही, पाणी नाही येत.
हां
आता ही माती मी वरची काढलेली, आता ही माझी जमीन आहे.
एक मिनिट चालू.
ओके, आता हे तुम्हाला कसं वाटतं?
हां
सुकेले
पूर्ण सुकेले ना?
सुकेले पूर्ण पूर्ण सुकेले.
पाणी.
हां
हां, आता तुम्ही माझ्या हिची मुळी कुठं हो गेली? म्हणजे जमीनला पाणी कसं पाहिजे हे पण बघा तुम्ही.
स्ट्रेसवर दिलं झाड थोडे.
हो हो, मुळीचे ना?
मुळीच मुळी.
बापरे सर पा
हं, धरा. मी तुम्हाला काय बोललो होतो सर, तुम्हाला काय चॅलेंज केलं मी?
तीस ते पस्तीस दिवसात डायरेक्ट सरीतच आली पाहिजे.
हो, आता ही मुळी कुठे आहे?
बाप झाडापासून
झाडापासून दीड फूट,
तुम्ही नाही, तुम्ही मोजून घ्या ना.
सर तुम्हीच सांगा, तुम्हीच बोला सर,
दीड फूट
असं ना बा, अजून ना बा, आता इथं गल्ली उकर तुम्ही पुढं, तुम्हाला वरची माती आहे बा.
आहे की नाही? तरी ट्रेसवर दिलंय. हा
हो, तरी अजून पूर्ण याला ओल नाही आहे. हे बा, हे बा, मुळीच तुटते बा.
बरोबर.
हे बघा, हे बा, इकडे बा, इकडे बा, हे बा सर बघा कुठं तुटती.
म्हणजे सर थोडक्यात हा हे काय हा हा
झाडापासून तुम्ही अंतर मोजून घेऊ शकतात.
थोडक्यात म्हणजे
हां, आणि हे बा, आणि तुम्ही जे तुम्ही कायम ओलाव ठेवता जमिनीला, असा एकदम भुसभुशीत पाहिजे ना, जास्त ओलाव नको आहे
दीड फूट तर वरच्या बाजूचे आहे.
बरोबर.
असं. आणि ही सही असं इथंच नाही, तुम्ही कुठं पण म्हणजे पुढं पण चाला आणि तुम्हाला पुढं पण दाखवतो मी लगेच.
हे किती क्षेत्र आहे सर टोटल?
बेचाळीस गुंठे.
बेचाळीस गुंठे म्हणजे एक करोड.
सर सांगा मला कोणत्या सरी शिरायचं, कोणत्या सरी जायचं सांगा ना मला तुम्ही.
एक एकर.
नाही एकंदरीत नाही सरांचं म्हणणं काय आलं का आपल्याला टोमॅटो प्लॉट करायचा आहे सर, पण म्हटलं एक काम करा, म्हटलं चला यांनी आपलं सगळं शेड्यूल वापरलंय
नाही नाही, आता कंची तरी तुम्ही लगेच.
हो हो हो,
वरपे सरांनी भूमी चार्जर टेक्नॉलॉजी, म्हणजे त्याला बॅगा किती टाकले सर तुम्ही भूमी अमृतच्या?
मी याला दहा ते बारा बॅग वापरलेलं आहे.
बर, आणि ड्रीप मधून खालून काय दिलं याला?
अं, आपली दोन लिटरची बॉटल आणि भूमी चार्जर आणि अजून मायक्रोराईज वगैरे, Root care.
भूमी चार्जर. हा तो रूट केअर. अच्छा बरं बरं,
आणि मी आज ते याला डबल सोडून झालेलं आहे. हो, डबल डबल टेबल झालेलं आहे.
अच्छा डबल सोडेल का? हां हां
आणि त्याच्याबरोबर ती बॅग आणि तिची स्लरी बनवून सोडलेली आहे.
हां मी तुमचा ते व्हिडिओ पाहिला ना, तुम्ही दोनशे लिटरचं पाणी केलंय आणि त्या दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये एक गोणी टाकली पन्नास किलोची आणि दोन लिटर भूमी चार्जर रूट केअर आणि ते मिक्स करून
हां, हो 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 हो, मिक्स करून चार दिवस भिजत ठेवलं होतं.
चार दिवस भिजत ठेवून
भिजत ठेवून आणि मग तिचं गाळून घेतलं.
बर हा गाळून घेतलेला पण पाहिला.
गाळण्यासाठी, हो, गाळण्यासाठी थोडासा त्रास झाला, पण मग त्याचा रिझल्ट मला एकदम टॉप भेटलेला बघ.
हा हा अच्छा हा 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 हा. नाही सरांचं तेच म्हणणं आलं सर, काय म्हणत होते आम्हाला पण टोमॅटो सरांचं जवळजवळ पन्नास एकर क्षेत्र आहे, त्यांनी आता झेंडू पण केलाय.
झेंडूला पण वापरायचं तर तीस
आता सांगा दुसरे एखादं तरी आपण उकरून तुम्हाला प्रॅक्टिकल दाखव.
नाही नाही, आता आता पाणी सारखंच मिळणार याला.
तीस दिवसात. हा आणि तीस हा
नाही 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 याच्यात सुद्धा ना थोडंसं कमी जास्त होतं.
हा
तुम्ही म्हणशाल ती सर ओपन करून दाखवतो तुम्हाला. इथं अडीच फुटापर्यंत मुळी देतो काढून.
अरे बापरे, तीस दिवसात.
आता आहेच ना अडीच फुटापर्यंत तुम्हाला तिथं किती मोजून दिलं ना.
हा
आता इथं तुम्ही आता झाडाचा म्हणजे खोड मोजायचं, इथं गल्ली मोजायची, तुम्हाला मुळी काढून देतो मी आता बी. पाहिजे असली तुम्हाला पाहिजे असली.
हे जसं मगाशी म्हटलं ना सर आपण, पांढरी मुळी आणि झाडाचं पान जर हे असेल तर बाकी काही हे विशेष नाही.
हो.
ही पांढरी मुळी
हा पांढरी मुळी.
आता
जेवढी चालणार ना तेवढं झाड वरती चालणार.
हा तुम्हाला मी तेच म्हणतो ना, भूमी अमृत कामच ते करते.
हे हो
हा म्हणजे पहा ना एक शेतकऱ्यांची.
आता ए सचिन ते खोरं घे रे.
हा
हे बा पेपरला बघा हो.
हा सर खाली पहा ना, अरे बापरे, म्हणजे मातीच्या वर आली.
हे बा
ते पेपर आहे ना, पेपर खाली येते.
बघा आहे ना ओपन मुळे.
हम्म.
हे बा आता ही खोडापासून अंतर मोजा तुम्ही.
अहो झाड कुठं आहे गपले सर, झाड कुठं आहे, मुळी कुठं आहे?
आहे ना, आहे ना.
हा पहा सर, हे पहा सर, हे दाखव हे.
बघा आता तुम्ही अंतर मोजून घ्या.
आता ती दोन फुटावाली
हा
नाही याच्या खाली मुळी ना, याच्या खाली तुम्हाला मुळी देणार ना काढून मी.
बापरे.
हे बघा नाही का, हे काय हवा
हम्म. हा हम्म, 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 हम्म.
कट होत कट होत.
हे बघा हाय.
म्हणजे जशी जशी पांढरी मुळी वाढ ना सर, तस तसं झाड ग्रोथ करतोय. अहो कोण म्हणून का महिना महिनाभराचा प्लॉट आहे. हा याला किती दिवसापासून पाणी नाही दिला आता?
मी झाडाच्या बुकीनुसार पाणी देतो. मला वाटलंच तर मी दोन दिवसाला पाणी देतो, मी चार दिवसाला पाणी देतो.
जात कोणती हो?
या ठरवय.
आपल्याला तीच लावायची.
अथर्व.
आणि तुम्हाला असं कुठं फुलगळ काही जळालं, इतरांना प्रॉब्लेम आहे, इतर लोकांना भरपूर प्रॉब्लेम आलेला आहे.
हा नाही ना, कुठं काही नाही ना. म्हणजे हा
आणि आपलं औषध वापरल्यामुळे मला असं वाटतंय का प्लॉटमध्ये माझी कुठं फुलगळ नाही. तुम्ही रोगराई पण सांगा मला.
बरोबर.
आणि जी तुमची पंचा सेटिंग आहे, फुलकळी सेटिंग आहे
हा हा तुम्ही पाहिले ना की हा त्या दिवशी गपले सर पहा.
तिथं घ्या. हे बघा फुलकळी, हां हां हे फुलकळी सेटिंग घ्या वाटलं सर.
हा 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 झूम करून पहा सर, हे पहा. हा
हे बघा आता सर्वसाधारण हे बघा हे जर मोजायचं ठरलं ते तीन चार पाच हे सहा सात आठ नऊ दहा.
दहा पंचवीस
ओके. तुम्ही आता इथं एकदम बारीक शेंडा आहे ना, इथं पण घेऊ शकता तुम्ही. हे किती एक दोन तीन चार पाच सहा सात.
सात.
हो पाचच्या खाली सहाच्या खाली सेटिंग नाही
त्याला निघणार अजून,
इथली एक.
सर हे पहा ना, हे किस सर गपले सर, याला झूम करा बरं. अहो काय लय राव, काय काटे काय पहा ना,
त्याला अजून निघणार.
आपण जे म्हणतो टोमॅटोसाठी जे लव पाहिजे ते आपण का तो
पानावर लय सर. हा पहा झूम जर केलं ना, हे पहा तुम्ही पान पहा, याला बारीक बारीक दिसली का बा?
पानावर
जर म्हणजे पानाला जर ताकद भेटली ना सर, पाठीमागून पण पहा.
सर पानापेक्षा तुम्हाला खोडातून ताकद जर भेटली, तुमचा पाया जर पक्का असेल तर शंभर टक्के तुम्हाला शेवटपर्यंत टॉप रिझल्ट.
हा बरोबर, मग तेच ना मग.